आपण प्लान करत आहे की डिजिटल बोर्ड आपण घ्यायचा आहे आणि त्या डिजिटल बोर्डमध्ये आपण अँड्रॉइड घेऊ की विंडोज घेऊ, हे बरंच एज्युकेटर्स किंवा शिक्षकांचा डाऊट असतं की आपण जे डिजिटल बोर्ड घेत घेत आहे त्याचमध्ये आपल्याला अँड्रॉइड भेटणार की विंडो भेटणार. जर आपल्याला विंडो हवायचा असेल या डिजिटल बोर्डमध्ये आपल्याला आपल्याला काय करावं लागतं आणि हे जे डिजिटल बोर्ड भेटतं आपल्याला विंडोज आहे की अँड्रॉइड आहे, हे जे डाऊट आहे बऱ्याच शिक्षकांचा आहे आणि हे जे जे डाऊट आहे आज क्लिअर करणार आलो आलो आहे मी संदीप धीवर. सगळ्यांचं स्वागत करतो स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. तर हे जे आपली जे ब्रांच आहे महाराष्ट्रात पुण्यात मोहम्मदवाडीमध्ये आहे, जिथे आपण येऊन स्वतः आपले जे डाऊट्स आहे ते पूर्ण क्लिअर करू शकतं. वेगळे वेगळे मॉडेल्स आहे, जे अदर ब्रँड्स आहे, डिजिटल बोर्डचे, कॅमेराचे, जे स्टुडिओ सेटअप आपण कसा करू शकतं, हे जे सगळे डाऊट्स आहे ते आपण इथे येऊन फिजिकली येऊन आपले सगळे डाऊट क्लिअर करू शकता. तर एकदा व्हिजिट करा आणि जे तुमचे डाऊट्स आहेत ते पण क्लिअर करा. Let's start पाहूया की जे डिजिटल बोर्ड मार्केटमध्ये येतात किंवा जे लोक घेतात आहे किंवा प्लान करत आहे की आपण डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे की अँड्रॉइड घेऊ या विंडो, ते हे जे ज्या डाऊट्स आहे ते आज क्लिअर करणार आहात करणार आहे मी. लेट्स पाहूया की हे जे डिजिटल बोर्ड तुम्ही पाहतात हा बेंचमार्कचा सेवन्टी फाय इंचचा डिजिटल बोर्ड आहे. आता हे जे डिजिटल बोर्डमध्ये तुम्ही तुम्हाला दिसत असेल की पूर्णपणे आपल्या जसा सारखा आपला मोबाईल दिसतं, मोबाईलमध्ये आपल्याकडे अँड्रॉइड असतं आणि अँड्रॉइडमध्ये आपले जे फीचर तुम्हाला इथे बघत असेल की वायफाय, इंटरनेट जे काही आहे इथे फक्त जेवढे सारखे तुम्हाला दिसत असेल हे ॲप्लिकेशन्स वगैरे आहे, पाहू शकता तुम्ही. हे सगळे ॲप्लिकेशन्स आहे इथे. याचमध्ये आपल्याला प्ले स्टोअर भेटतं, प्ले स्टोअर आहे किंवा आपले जे आहे गुगल्स वगैरे आहे ते आपण वेगळे वेगळे टॉपिक्स आहे म्हणजे जे आपले टूल्स आहे ते याचमध्ये तुम्हाला भेटतं की आपल्या मोबाईलमध्ये जेव्हा आपण मोबाईल वगैरे घेतात त्याचमध्ये अँड्रॉइड भेटतं आपल्याला. अँड्रॉइड ते वेगळ्या वेगळ्या व्हर्जन होऊ शकतं त्याचमध्ये. ते हे जे डिजिटल बोर्ड येतात मार्केटमध्ये ते बाय डिफॉल्ट अँड्रॉइडच आपल्याला भेटतं. काय भेटतं? By default Android. आता हे जे डिजिटल बोर्ड आहे हा अँड्रॉइड थर्टीनमध्ये आहे. तर याचमध्ये जे आपण जसं सारखं आपण मोबाईल यूज वगैरे करतात तुम्ही स्वतः पाहू शकता की इंटरनेट आहे, जे सेटिंग वगैरे आपण मोबाईलमध्ये बघतो त्याचप्रमाणे आपण इथे सेटिंग्स आहे, पर्सनलाइज वायफाय वगैरे जे काय आहे त्याचमध्ये आपण पाहू शकता. ॲप्लिकेशनचे जे आहे जसं आपण मोबाईलमध्ये आपण बघ पाहतात ॲप्लिकेशन जे काय असेल, सिस्टम अबाउट्स, जसं आपण मोबाईलमध्ये सगळे आपण बघतात की त्याची स्पेसिफिकेशन काय, रॅम किती असतं. आता अँड्रॉइड बघा, इथे अँड्रॉइड थर्टीन लिहिलं आहे आणि रॅम रोम आठ एकशे अठ्ठावीस जी बी रो आठ जी बी रॅम अँड एकशे अठ्ठावीस जी बी रोम आहे. त्यानंतर याचमध्ये जे आपण ॲप्लिकेशन कोणकोणते डाउनलोड केले आहे, इन्स्टॉल के केले आहे ते आपण पाहू शकता याचमध्ये. म्हणजे जसं सारखं आपण मोबाईल यूज करतो त्यासारखाच आपला हा डिजिटल बोर्ड पण येता आपल्याला भेटतं याचमध्ये. आणि तुम्ही स्वतः पाहत असेल की ते फेसबुक आहे, यूट्यूब आहे, असंच जे काही ॲप्लिकेशन्स आहे ते आपण याचमध्ये आपण प्रॉपरली वेमध्ये यूज करू शकता. आणि सर्वात मोठी गोष्ट याचमध्ये आपल्याला जे भेटतं मेन टीचिंगसाठी आपल्याला भेटतं ते असतं नोट प्रो. नोट प्रो आपण जे भेटतं आपल्याला याचमध्ये एक नॉर्मली आपल्याला भेटतं ते त्याचमध्ये आपण इझी वेमध्ये काही पण इझिली लिहू शकता. आणि हे जे तुम्ही पाहत असेल इथे वेगळे वेगळे टूल्स आहे. हे जे टूल्स आहे ते आपण यूज करतात टीचिंगसाठी. जे टीचर्स आहे ते लोक यूज करतात प्रॉपरली, त्यांना माहिती आहे ते टूल्स वगैरे कसा यूज करायचा आहे आणि ते लोक यूज करतात. याचमध्ये आपण P P T, P D F जे काही आहे, इमेज, व्हिडिओज, यूट्यूब वगैरे जे काय आहे, जसं आपण मोबाईलमध्ये ॲक्सेस करतात त्याप्रमाणे आपण यामध्ये आपण ॲक्सेस करू शकता. आता आणि तुम्ही स्वतः पाहू शकता की जसा प्रकार आपण मोबाईलमध्ये बघतात की आपण बॅक ॲक्टिव्हिटीज करतात, जे काही ॲक्टिव्हिटीज करतात, ब्राईटनेस वगैरे आहे, जे काही आहे ते आपण सेम आपल्या मोबाईलसारखाच आहे. म्हणजे हे जे आहे आपला अँड्रॉइड बाय डिफॉल्ट आपल्याला भेटतंच. आता क्वेश्चन मार्क आहे की याला आपण विंडोजमध्ये कसा कन्वर्ट करू शकता आणि विंडोज आपल्याला कशा भेटतं. याचमध्ये जसं मोबाईल आपण यूज करतात त्याप्रमाणे आपण डिजिटल बोर्ड पण यूज करू शकता इझी वेमध्ये. आता मोबाईल याला विंडोजमध्ये करण्यासाठी आपल्याला रिक्वायरमेंट असतं ओ पी एसची. आता O P S काय आहे? ओपन प्लगेबल स्विच. म्हणजे तो आपल्या जसं सारखा लॅपटॉप असतं एक नॉर्मली लॅपटॉपमध्ये आपण जे काही कामं करतात ते अँड्रॉइड विंडोजमध्ये आपण स्विच करतात. घरातला पी सी वगैरे असेल ते सिस्टम वगैरे असतं त्याचमध्ये आपण पूर्णपणे आपण काम वर्क करू शकता. हे जे आहे इथे आहे O P S, तुम्हाला मी दाखवतो, इथे दिसत असेल हा O P S आहे. हे आपण यामध्ये फक्त इन्सर्ट करतात. आता बऱ्याच लोकांचा डाऊट असतं की O P S का घ्यायचा, because O P S आपण का घ्यायचं त्याचं रिझन आहे की आपण हे जे बाय डिफॉल्ट आपल्याला डिजिटल बोर्ड भेटतं ते विंडोज भेटतं. जर याला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे विंडोमध्ये जर आपल्याला कन्वर्ट करायचा विंडोमध्ये तर आपल्याला O P एसची रिक्वायरमेंट पडतं. जर आपण पाहत असेल की बरंच असं काही ॲप्लिकेशन्स आहे किंवा जर आपण पी डी एफ वगैरे आपण नॉर्मली याचमध्ये पण करू शकता, अँड्रॉइडमध्ये पण पी पी टीज वगैरे पण आपण याचमध्ये ओपन करू शकतो, इमेजेस जे काय आहे ते सगळे. बट काहीच असं ॲप्लिकेशन्स आहे, काही मोठा मोठा जे पी पी टीज वगैरे आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन प्रेझेंटेशन वगैरे असतात, ते फक्त रन होतात कुठे, आपल्या विंडोजवर. जर काही मोठा वर्क आहे किंवा आपल्याला वर्कच करायचं आहे, जसं की नोट थ्री आहे, नोट फाय ॲप्लिकेशन्स आहे, हे रन करतात आपल्या फक्त विंडोजवर. तर आता आपण विंडोजमध्ये कसं आपण पाहू शकतो की आपला जे डिजिटल बोर्ड आहे तो विंडोज आहे किंवा आपला अँड्रॉइड आहे. तर जर आपण जेव्हा मेनूवर क्लिक करणार तर आपल्याला असा स्क्रीन येणार दिसेल. या स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता की इथे दिसत दिसत असेल तुम्हाला अँड्रॉइड. जर आपण O P S लावला तर आपल्याला शो करेल पी सीमध्ये, म्हणजे आपला याच पॅनलमध्ये अँड्रॉइड प्लस विंडोज दोघे आहे. जर O P S नाही आपल्याकडे आहे, याचमध्ये O P S नाही लावला आहे आपण, तो हा जे पी सीचा ऑप्शन आहे तो आपल्याला दिसणार नाही, म्हणजे फक्त ओनली अँड्रॉइड आहे. जर आता हा वेंड विंडोजवरून आपल्याला कन्वर्ट करायचा आहे की आपण विंडोजवर कसा स्विच करू शकतो, तर नॉर्मली आहे की आपण मेनूवर जायचा, क्लिक केले आपण, त्यानंतर पी सीवर आपण क्लिक केले. बघा आता हा जे आहे अँड्रॉइडवरून स्विच झाला कुठे, विंडोजवर. ते आता स्टार्ट होत आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता की आपण ज्याप्रमाणे आपण यूज करत होतो आपले लॅपटॉप किंवा विंडोज सिस्टम्स वगैरे आहे, ते आपण याला पण आपण त्यासारखे आपण यूज करू शकतो प्रॉपर वेमध्ये. आता तुम्ही पाहत असेल, दिसत असेल की ते प्रोसेस होत आहे. आता O P S work करत आहे. आता जे नॉर्मली O P एसच्या वर्क आहे तेच त्याप्रमाणे आहे की आपण त्याला विंडोज कन्वर्ट करण्यासाठी आपण ते यूज करतात O P S. आता बघा हा स्विच झाला कुठे, पी सीमध्ये. आता आपली हे जे आहे विंडोजमध्ये कन्वर्ट झाला आणि आपली स्टार्ट झाली सिस्टम, म्हणजे आपली कम्प्युटर पूर्णपणे स्टार्ट झाली. आता याचमध्ये आपण जे काही आहे आपले P P T, P D F वगैरे जे काही आहे किंवा नोट थ्री, नोट फाय असं जे काही ॲप्लिकेशन्स आहे किंवा आपले काही सॉफ्टवेअर आहे ते आपण डायरेक्टली याचमध्ये यूज करू शकतो. म्हणजे हा आपला जसा प्रकारे आपण लॅपटॉपवर वर्क करतो किंवा आपण सिस्टमवर वर्क करतो त्याचसारखा आपण याचवर आपण ॲज अ मॉनिटर किंवा आपण आपले लॅपटॉप पण आपण अटॅच करू शकतो याचमध्ये. याचमध्ये आपल्याला भेटतं टच केबल आणि H D M I port आपल्याला भेटतं. त्याच्यासोबत आपण लॅपटॉप पण कनेक्ट करून आपण त्याला विंडोजमध्ये कन्वर्ट करू शकतो.
तर हे जे आहे याचमध्ये आपल्याला दिसत असेल की आपले जे नोट आहे, अजून दिस पी सी वगैरे आहे, जे आपल्याला विंडोजमध्ये फीचर्स भेटतं, हे सगळ्या फीचर्स आपल्या डिजिटल बोर्डमध्ये पण भेटतं. तर आता हे जे इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटली असेल ते इन्फॉर्मेटिव्ह झाली असेल, because की आता हे पाहून तुम्हाला तुमचे जे डाऊट होती की आपण डिजिटल बोर्ड कोणती घेतं, अँड्रॉइड किंवा विंडोज, आणि जर घ्यायचं असेल तर कोणता घेऊ शकता आपण. जर आपल्याला रिक्वायरमेंट आहे, आपल्याला कामं वगैरे आहे की आपल्याला विंडोजवर काम करायचं आहे, तर आपण O P S घेऊन याला विंडोजमध्ये कन्वर्ट करू शकता आणि विंडोजवर जाऊ शकता. नाहीतर आपल्याला बाय डिफॉल्ट आपल्याला भेटतं अँड्रॉइड व्हर्जन, आपल्याला डिजिटल बोर्ड भेटतं. आता हे जे आहे डाऊट्स क्लिअर झाला असेल आणि जे इन्फॉर्मेशन तुम्हाला चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच मोर इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही स्वतः व्हिजिट करू शकता आणि इथे येऊन आपले जे डाऊट्स आहे पुण्यातला आमच्या आपल्या ब्रांचला येऊन तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. आता हे जे डाऊट आहेत ते क्लिअर झाला असेल की आपण डिजिटल बोर्ड विंडोज घ्यायचा की अँड्रॉइड घ्यायचा की अदर देन दोघं घ्यायचा, हे डिपेंड करताय तुमच्यावर आणि जसा तुमची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.